नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला समोर दिसणारं जे ब्रह्मकमळाचं झाड आहे ते गेल्या वर्षी 28 जूनला लावण्यात आलं होतं. एका पानापासून हे झाड जे आहे ते तयार झालेलं आहे. खरं तर ब्रह्मकमळाचं झाड जे आहे ते पानापासूनच तयार होत असतं. याला कोणतीही फांदी किंवा रोप लावावं लागत नाही, तर पानापासून तो जो झाडाचा प्रकार आहे तो सगळा ग्रो होत असतो आणि त्यासाठी एक छोटंसं पान आहे ते कट करून कुंडीमध्ये वगैरे लावावं लागतं. गेल्या वर्षी वाळू, माती आणि शेणखत मिक्स करून या छोट्याशा कचऱ्याच्या डब्यामध्ये मी हे पान जे आहे ते लावलं होतं. यावर्षी त्या पानाला एक छानशी कळी आली आणि आज तिचं फुलामध्ये रूपांतर होताना आम्हाला पाहता येतंय. आईनं त्याच्या पूजेची तयारी केलेली आहे. या ठिकाणी घराच्या हॉलमध्ये टीपॉयवरती हे झाड जे आहे ते आम्ही आतमध्ये घरामध्ये आणलेलं आहे आणि तिथे समोर श्री गणेश आणि लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती ठेवून घेतलेली आहे. चंदनाच्या पाटावरती श्री गणेश आणि लक्ष्मी माता जी आहे ती आपल्याला दिसते आणि आई तिची पूजा करून घेते. त्यानंतर फुलाची पूजा करणार आहे. या ठिकाणी दिवे आणि रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे, दिवे लावलेले आहेत आणि छान अशी आई गणपतीची जी पूजा आहे ती करते आणि त्यानंतर श्री महालक्ष्मीची पूजा या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यानंतर ब्रह्मकमळाची जी पूजा आहे ती केली जाणार आहे. ब्रह्मकमळ हे एक विशेष आणि वेगळं असं फूल आहे जे वर्षातून एकदाच उमललेलं आपल्याला पाहता येतं. एकदा म्हणजे बरेचदा झाड जर मोठं असेल तर त्याला 4, 5 किंवा अधिक संख्येची ब्रह्मकमळं आपल्याला पाहता येतात. जसं जितकं मोठं झाड असेल तितक्या जास्त कळ्या त्याला येत असतात. यावर्षी माझ्या सातारच्या घराच्या अंगणामध्ये जवळपास 15 कळ्या उमलताना आम्हाला पाहता आल्या आणि त्या झाडाला सुद्धा जवळपास 30-40 कळ्या आल्या होत्या. वातावरणानुसार सगळ्या कळ्या काही फुलू शकल्या नाहीत, परंतु काही कळ्या त्यामधल्या उमलल्या होत्या. जवळपास 15 कळ्यांची फुलं होताना आम्हाला पाहता आली. परंतु हे झाडच छोटं आहे आणि जवळपास 14 महिन्यांचं हे झाड आहे आणि त्याला यावर्षी पहिल्यांदाच एक छानसं फूल आलेलं आहे. हे फूल उमलण्यासाठी 25 दिवसांचा कालावधी जो आहे तो लागलेला आहे. या ठिकाणी आईने खूप छान अशी फुलाची पूजा जी आहे ती करून घेतली आणि प्रसाद म्हणून जे लोक हे फूल बघण्यासाठी येणार आहेत त्यांच्यासाठी गोड असा शिरा बनवलेला आहे आईने. या ठिकाणी पूजा झाल्यानंतर ह्या फुलाची जी आहे ती आरती वगैरे करून घेतली. आपण वेगळ्या प्रकारची एक निसर्ग पूजा म्हणा किंवा श्रद्धाभक्ती जे काही असेल ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं मानत असतो आणि त्या पद्धतीनं या फुलाची पूजा जी आहे ती केली जाते. अनेक लोक म्हणतात की हे ब्रह्मकमळाचं झाड नाही, याला क्वीन ऑफ नाईट असं म्हटलं जातं, परंतु प्रत्येकाची आपली श्रद्धा आहे, त्यामुळे या ठिकाणी पूजा जी आहे ती आम्ही करून घेतली. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आता 12 वाजल्यानंतर सगळ्यांनी ही फुलं बघितल्यानंतर छानपैकी आईने हे फूल जे आहे ते कट करायला सुरुवात केली आहे. हे फूल काढून घेऊन आम्ही आमच्या अंगणामध्ये जे महादेवाचं छोटंसं मंदिर आहे त्या ठिकाणी पिंडीवरती हे वाहणार आहोत. आज प्रदोष असल्यामुळे हे फूल जे आहे ते महादेवाच्या पिंडीवरती वाहणार आहोत. आणि छान असा हा योग आहे. श्रावण महिन्यात प्रदोषच्या दिवशी हे फूल उमललेलं आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. रात्र झाली आहे, 12:30 वाजत आले जवळपास आणि खूप छान पद्धतीनं आईने शंकराच्या पिंडीची पूजा करून घेतली पहिली आणि त्यानंतर त्याच्यावरती हे जे ब्रह्मकमळाचं फूल आहे ते वाहिलेलं आहे. या ठिकाणी दिवा, अगरबत्ती, धूप, दीप आणि कापूर वगैरे लावून छान पद्धतीनं अशी पूजा केलेली आपल्याला पाहता येते आहे. खरं तर हे ब्रह्मकमळाचं फूल पाहणं एक दुर्मिळ योग मानला जातो आणि आज हा योग सर्वांसाठी जुळून आला आहे आणि आम्हाला खूप छान वाटलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान पद्धतीनं आईनं पूजा जी आहे ती केलेली आहे. धन्यवाद.